नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात T V one twenty five M S. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, देगलूर शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे बालाजीच्या झेंड्याचे दर्शन ह्या ठिकाणी हजारो नागरिकांनी घेतले आणि दर्शन घेण्यासाठी अक्षरशः नागरिकांची झुंबड या ठिकाणी उडालेली होती. आणि सोबत या ठिकाणी बालाजीचा झेंडा जो आहे, तर झेंड्याला अभिवादन करण्यासाठी खूप हजारोच्या संख्येने या ठिकाणी नागरिक उपस्थित होते. तर आपण या ठिकाणी पहा की बालाजीचा झेंडा आहे तो कसा आहे. बालाजीच्या झेंड्याची परंपरा खूप मोठी आहे, खूप जुनी परंपरा आहे. दरवर्षी देगलूरच्या बालाजीचा झेंडा हा देगलूरून निघतो. तर आपण ह्या ठिकाणी पहा, खूप सारे लोक भाविक ह्या ठिकाणी दर्शनासाठी बालाजीच्या झेंड्याचे आलेले आहेत. तर आपण पहा, खूप मोठ्या संख्येने महिला भगिनीसुद्धा उपस्थित आहेत बालाजीच्या झेंड्यासाठी. पोलिसाचा चांगला बंदोबस्तसुद्धा ह्या ठिकाणी पोलिसांनी दिला आहे.